नमस्कार, आपण पाहत आहात Lokseva 24 News. आपण इमारत व बांधकाम कामगार मंडळामध्ये नोंदणी केली असेल आणि आपले कार्ड ऍक्टिव्ह असेल तर आपल्या दोन पाल्यांना दरवर्षी शिष्यवृत्तीचा लाभ मिळणार आहे. तर आज आपण आपला पाल्य वैद्यकीय शिक्षण घेत असेल तर त्याला दरवर्षी 1 लाख रुपये शिष्यवृत्ती इमारत व बांधकाम कामगार योजनेमध्ये मिळणार आहे. त्यासाठी लागणारी कागदपत्रे कोणती ते आपण पाहूया. त्यासाठी लागणारी कागदपत्रे आहेत. नंबर 1, चालू शैक्षणिक वर्षाचे बोनाफाईड. नंबर 2, महाविद्यालयाचे ओळखपत्र. नंबर 3, आधार कार्ड. नंबर 4, शिधापत्रिका. कॉलेजचा ईमेल ID व संपर्क क्रमांक. सर्व कागदपत्रे ओरिजिनल असणे आवश्यक आहे. तर अशा प्रकारे इमारत व बांधकाम कामगार योजनेमध्ये नोंदणी केलेल्या कामगारांच्या पाल्यांना वैद्यकीय शिक्षण घेण्यासाठी 1 लाख रुपये दरवर्षी देण्यात येते.